आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे की देशामध्ये भारतीय जनता पार्टी एकमेव असा पक्ष आहे की जो प्रामाणिकपणे आपलं संघटन पर्व राबवतो. जगातला सगळ्यात मोठा पक्ष भाजपला बनवायचा आहे असा निर्णय घेऊन आपण संघटन पर्व सुरू केलं. चीनच्या कम्युनिस्ट पक्षाचा 7 कोटीचा रेकॉर्ड मोडून 11 कोटी सदस्य करून जगातला सगळ्यात मोठा पक्ष हा आपण 2014-15 साली झालो. आता यावेळी भाजपने स्वतःचा रेकॉर्ड मोडलेला आहे. शिवप्रकाशजी नेमका आकडा सांगतील, पण माझ्या माहितीप्रमाणे 13 कोटीपेक्षा जास्त सदस्य आता देशामध्ये भारतीय जनता पक्षाने केलेले आहेत. राजकारणामध्ये गोष्टी परिस्थिती ठरवते, तुमच्या माझ्या हातात काही नसतं. खरं तर 19 ते 24 हा काळ एक वेगळ्या प्रकारचं मंथन, समुद्र मंथन महाराष्ट्राच्या राजकारणात झालं. पण मी असं म्हणेन की आता जे काही निघालं त्याला अमृत समजून घ्या. आम्ही अमृतासारखं काम करू. आम्ही पहिलेपासून हिंदुत्ववादी होतो, आजही आम्ही आहोत आणि मुळातच म्हणजे आमचं बेसच हिंदुत्व आहे. तो आम्ही एक असा रिपोर्ट हा जनतेसमोर मांडू की 100 दिवसात काय अचीव्ह करायचं होतं आणि त्यातलं काय अचीव्ह करू शकतो, आणि एक फायनल अहवाल देखील आम्ही देऊ की 100 दिवसात या 10 गोष्टी ठरवल्या होत्या, यातल्या या 10 गोष्टी केल्या, 9 गोष्टी केल्या, 8 गोष्टी केल्या, करू. दावोसला हे करार झाल्यामुळे त्याची जगात चर्चा केली, महाराष्ट्राला जगामध्ये स्थान मिळालं. आता स्विस अँबॅसेडर मला भेटायला आल्या होत्या, त्यांनी मला सांगितलं की डावोसमध्ये तुमचा बोलबाला होता. आज सकाळी अमेरिकन कौन्सिल जनरल आले होते, त्यांनी मला सांगितलं की डावोसमध्ये तुमचीच चर्चा होती. त्यामुळे अशी लोक जेव्हा दिवसभर तुमच्यासोबत करार करतात त्यावेळी जगातल्या इन्व्हेस्टरला हा संदेश जातो की this is the place to invest.